चला ओपन कर सानू.
ओपन करते सानू.
घराच्या दोन दोन लक्ष्मी आतमध्ये एंटर झाले. आमचं रडणं, आमचं हसणं, आमच्यासोबत तुम्ही इमोशनल होणं, किती मोमेंट होते, आपण किती दिवस काढले, बरोबर ना?
खूप खूप दिवस काढले आम्ही. लग्न केल्यापासून आम्ही इतकं स्ट्रगल बघितलंय ना, अजून पण आमचं असं काही स्ट्रगल संपलेलं नाहीये.
हा हा
पण झिरोपासून ते जे आम्ही सफर होतो ना केलाय पूर्ण 12 वर्षाचा, सर्वात बेस्ट आमचा मुवमेंट आम्हाला हाच आहे.
हा हाच आहे.
हे लोकांना पॅरेट बिरेट दिसले ना, सानू खूप खुश आहे.
आवडला ना? पॅरेट किती आहेत मोठे मोठे, किती ओरडतात ना.
त्यांचा.
आणि आता आम्ही मसाले बनवतोय. 100 किलो नवीन मसाला तयार होते, एकदम फ्रेश मसाला. आज आहे शनिवार, उद्या आहे रविवार, रविवारी नवीन मसाला तयार होणार आहे. तर आता रात्रीचे 1:30 वाजलेत आणि फायनली सर्व मसाला बघा गोणीमध्ये आम्ही पॅक करून घेतलेला आहे. नमस्कार सर्वांना. तर आताच दादा आणि ताईला आपण मसाला दिलेला आहे आणि विचार केला का आता इथनं जाता जाताच आपण आपल्या व्हिडिओचा इंट्रोची सुरुवात करूया. तर जसं तुम्हाला आता माहिती आहे, आपण नवीन घरामध्ये आता शिफ्टिंगचे ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतील. पण आपण ना शिफ्टिंग करायच्या अगोदर ना आम्ही असं ठरवलं आहे स्नेहा आणि मी का शिफ्टिंग करायच्या अगोदर ना आपण घरातली नवीन घरातली ना आपल्या साफसफाई करून घेऊया. तर सर्वात पहिले ना मी मानसी कलेक्शनमध्ये जाणार आहे. तिथनं जे जे आता स्नेहाला मी फोन करेन आणि काय काय सामान लागणार आहे साफसफाई करायला ते विचारणार आहे. जे जे काय सामान लागेल ते घेणार, मग नंतर घरी जाणार, मग त्यानंतर आपण डायरेक्टली जाऊया आपल्या नवीन घरात साफसफाई करायला. तर चला कंटिन्यू करा. तर आता आपण मानसी कलेक्शनमध्ये आलो आहोत.
इथं फक्त लेफ्ट मारा, मग सरळ जावा. सरळ या नवीन बिल्डिंगच्या खालीच आहे.
काय बोलता दादा?
शिवनेरी.
नाही आज हा जेवायला बसलाय का?
आवा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
झाडू दाखव ना.
कशी पाहिजे गालाची? प्लॅस्टिक नॉर्मल.
प्लॅस्टिकची नाही,
हे घासवले ना गालाची.
कचरा जास्त पडणार नाही ना?
नाही, गालाची कमी करून येईल तुम्हाला 200 रुपये.
कितीला ही? 200 रुपयाला.
हां, घ्या, डिस्काउंट करून देतील.
एक डिस्काउंट भेटेल ना?
हा, देतील.
मानसी कलेक्शनमध्ये डिस्काउंट भेटते नेहमी ना. आणि फडका दे चांगला, हा व्हाईटवाला दे खालचा एक.
मोठी साईज, छोटी?
मोठी साईज दे, मोठी पण दे आणि छोटी पण दे, दोन दे टोटल. साफसफाई करायची आहे घराची त्याच्यामुळं. हा बरोबर आहे, ओके. कितीला या?
हा, 40 रुपये.
40 रुपयाला. आणि हा वाला 20, 40.
तो 20 रुपये.
ओके. मानसी कलेक्शनमध्ये बघा तुम्हाला प्लॅस्टिकचे सूप पण भेटते, अजिबात तुटायला नको. हा कितीला ही बकेट? 200. काढ काढ वरती, ही दे बकेट एक.
नवीन घरासाठी जे जे वस्तू पाहिजे होते ते सर्व घेतलेले आहेत. जास्त काही नव्हतं पाहिजे, बकेट, झाडू आणि मग आणि फडका पाहिजे होता.
तर फायनली आम्ही आमच्या नवीन घरी आलोय. यांनी थोडं थोडंसं शूट केलेलं आहे, पण कसं आता आम्हाला क्लिनिंग करायची आहे. आम्ही एवढे एक्सायटेड आहोत ना, आणि आजूबाजू लोक राहत आहेत, पण म्हणून आम्ही थोडं स्लो बोलतोय.
हो.
आता आतमध्ये जाऊया आणि आपण बोलूया. काय भेटून.
ओसी एक महिना झालाय भेटून ना.
हां, ओपन करते आतमध्ये.
चला ओपन कर चालू. व्हेरी गुड. अरे हा फिरव.
Very good.
Very good. घराच्या दोन दोन लक्ष्मी आतमध्ये एंटर झाले. अजून लिचू बाकी आहे.
किती भारी वाटते, किती भारी वाटते ना खरंच.
हा
इतकं भारी फील होतंय ना, एक असं वाटतंय ना की खरंच आम्ही खूप म्हणजे बोलत ना आमची खुशी बोलत शब्द नाही आहेत माझ्याकडे.
हा
आणि जे काही तुम्ही प्रेम दाखवताय, तुम्ही खूप सारे कमेंट करताय, ते खरंच thank you so much. आणि तुमच्यामुळे आज आम्ही एवढे खुश आहोत, आम्हाला असं वाटतं, कारण तुम्ही खूप पॉझिटिव्ह कमेंट्स करतायत.
हो
आणि आम्ही नवीन घरात प्रवेश केला आज, किती भारी वाटतंय बघा ना, किती सुंदर घर आहे.
हा.
आणि हे पण खूप खुश आहेत. आता तुम्ही काहीतरी बोला, तुम्हाला कसं वाटतंय?
तुम्हाला खरं सांगू, एवढा भारी घर आहे ना, तुम्ही कंटिन्यू राहा. तुम्हाला मस्तपैकी आम्ही घराची होम टूर पण देणार या सिरीजमध्ये. पण एवढा मन प्रसन्न होतोय ना घरामध्ये आल्यावरती आम्ही.
हो, एकदम पॉझिटिव्ह वाईब्स येतात खरंच मस्त.
हा आणि एवढा, आणि आता आम्ही एवढं स्लो का बोलतो, कारण कसं आहे माहिती का, आपलं न्यू घर आहे, आपलं न्यू घर आहे आणि माईक नाही आणला तर जोरात बोललो ना तर आवाज ना घुमेल असा, मग तो डबल डबल तुम्हाला आवाज येईल, म्हणून आम्ही जरासं स्लो बोलतोय.
माईक नाही आणले आपण. हां, घुमेल. हो, स्लो बोलतोय.
तर आता आपण नवीन घरामध्ये आपल्या येण्याचं कारण काय आहे आज, कारण आपण 4 तारखेला इकडे शिफ्ट होणार आहोत, 4 ते 5 तारखेपर्यंत.
हो,
पण त्याच अगोदर ना स्नेहाने सांगितलं का आपण थोडीशी घरातली साफसफाई करूया, कारण धूल वगैरे बसली ती क्लीन करूया.
धूळ वगैरे ती क्लीन करूया. हो
तर ते सर्व करण्यासाठी आलो. एवढा भारी, एवढा मन प्रसन्न झालं ना, आल्या आल्या आम्हाला 2 पॅरेट दिसले गॅलरीमध्ये, उडून गेले, ओरडत होते.
हो, खरंच ओरडत होते, किती भारी वाटलं ना, मस्त वाटलं.
किती भारी वाटलं ना, मस्त वाटलं यार, सही. तर आता चला पटापट आपलं आपण काम करायला आलो ते काम करून घेऊया. स्नेहा इथे आता झाडू मारते मस्त.
पूर्ण बघा नवीन पेंटिंग केलेली ते सगळं ना, आता जोपर्यंत आपण पुसणार वगैरे 4-5 वेळा तोपर्यंत असंच राहणार.
हा, आम्हाला ना तुमच्यासोबत खूप काही शेअर करायचं आहे, आमचा लाईफचा एक्सपिरियन्स. जेव्हा आपण या घरामध्ये प्रॉपर म्हणजे शिफ्ट होणार ना, तेव्हा आम्ही तुमच्यासोबत मस्तपैकी आमच्या लाईफचा म्हणजे आमचे 12 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहोत.
हो
कारण तुमच्यासोबत का शेअर करणार आहोत, आमच्या दुःखामध्ये आमच्या सुखामध्ये फक्त आणि फक्त तुम्हीच होते ना स्नेहा, म्हणून तुमच्यासोबत आम्ही हे आमचे एक्सपिरियन्स, आमची खुशी हे सर्व तुमच्यासोबत आम्ही लवकरच शेअर करणार आहोत.
हो हो, मग काय. हो
बस तुम्ही ही सिरीज आपली मिस करू नका, कारण भारी भारी तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहेत या सिरीजमध्ये, बरोबर ना?
हो.
कारण आमचं रडणं, आमचं हसणं, आमच्यासोबत तुम्ही इमोशनल होणं, किती मोमेंट होते, आपण किती दिवस काढले, बरोबर ना?
खूप खूप दिवस काढले आम्ही. लग्न केल्यापासून आम्ही इतकं स्ट्रगल बघितलं आहे ना, अजूनपर्यंत आमचं असं काही स्ट्रगल संपलेलं नाही आहे.
हा हा
पण झिरोपासून ते जे आम्ही सफर होतो ना केलं आहे पूर्ण 12 वर्षाचा, सर्वात बेस्ट आमचा मुवमेंट आम्हाला वाटतं हाच आहे.
हा हाच आहे. तर
कारण आम्ही खूप म्हणजे बोलू नाही शकत की आम्ही स्वतःवरती इतकं प्राऊड फील करतोय ना की कुठून कुठपर्यंत माणूस मेहनतीने करू शकतोय.
हा
आमच्यावरती जो बाबांची कृपा आहे, आम्ही बाबांवरती जो विश्वास आहे, कुठे ना कुठे ह्या गोष्टी खूप मॅटर करतात की बाबांच्यावरती विश्वास ठेवणं आणि जे स्वप्न पाहिलेले ते पूर्ण होणं, इथपर्यंतचा सफर आहे आमचा.
विश्वास करतो, मॅटर करतात. हा पूर्ण होणं, बरोबर. सफर आहे आमचा.
तर आम्ही ते हळूहळू तुम्हाला सगळं शेअर करणार आणि सगळी गोष्टी सांगणार की आम्ही कधी कसं काय विचार केलेला आणि गोष्टी कसे पुढे येतात आपले, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
खूप सारं काय काय आहे सांगायला, आम्ही शेअर करणार नक्कीच.
तर चला आता पटापट आपल्या घरातलं काम करून घेऊया आपण.
तुम्हाला माहिती आहे आम्ही इथे आलो ना तेव्हापासून पॅरेट आहेत, जोडी जोडीमध्ये दिसत आहेत, एवढे ओरडतात ना.
हा
आणि पॅरेट मला खूप आवडतात, मी लहानपणी खूप पॅरेट पाळलेले आहेत. आणि लिचू येईल ना तर ती तर एकदम खुश होऊन जाणार. तिला का नाही आणली, कारण पिंजरा घेऊन ये, परत वरती ये, खाली जा. जेव्हा एकदम फायनल आपण शिफ्ट होणार तेव्हा ती खूप खुश होती. तिचा तुम्ही रिॲक्शन बघणार, मला वाटतं इतकं ओरडणार ना ती खूप.
किती मोठे मोठे आहेत ना इथं पण पॅरेट.
आता कसं सीझन आहे, ते बेबी देणार, अंडे देतात ना, झाडावरतीच आपल्या समोरूनच दिसते, किचनच्या डोरमधून, हॉलचे बेड सगळीकडून दिसतंय आणि सारखे येतात जातात.
हा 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 हा.
आणि आता बघा मी सवय लावेन त्यांना, फक्त जेवायला पण येतील आपल्या बाल्कनीमध्ये, मस्त मज्जा येईल.
हो बरोबर.
खूप एक्सायटेड आहे हे सगळं बघण्यासाठी, राहण्यासाठी खूप भारी वाटते खरंच.
मग
आम्ही आता ते शेअर नाही करू शकत तुमच्यासोबत की आम्ही काय फील करतो यावेळी, खूप भारी वाटते.
बघ, मी एक काम करते, मग मी बाल्कनी साफ करू जाऊ.
हां करा ना.
ओके. तर स्नेहा आतमध्ये साफसफाई करते, मी एक काम करतो तोपर्यंत मी बाहेर साफसफाई करून घेतो. पण एवढा भारी वाटते ना, तुम्हाला काय सांगू आम्ही. तुम्हाला आमच्या बोलण्यावरती समजत असेल काय खुशी आहे आमची, खुशीचा ठिकाणा. स्नेहाचा ऑलमोस्ट काम झालेलं आहे. माझी एकच आता गॅलरी लागली, म्हणजे बाल्कनी राहिली साफ करायची. आता ती मी साफ करतोय एकदम चकाचक. तर फायनली आपल्या नवीन घरामधलं सर्व साफसफाई झालेली, एकदम चकाचक झालेले आहे.
2 तास लागले काम करायला, सगळं क्लीन केलं आम्ही. फक्त आता आपलं सामान आणायचं आणि शिफ्ट करायचं बस.
आम्ही कसं ठरवलं माहिती आहे का, आपल्या नवीन घरामध्ये शिफ्ट व्हायच्या अगोदर आपण तिथली साफसफाई करूया, म्हणजे काय नंतर. सांग तुला कसं वाटलं आपलं घर नवीन आवडलं ना?
एकदम मला पॅरेट बिरेट दिसले ना, सानू खूप खुश आहे.
पॅरेट किती आहेत मोठे मोठे, किती ओरडतात ना.
ट्रेनचा पण आवाज येतो रे बापरे, ट्रेन चालली.
इकडनं गाडी आहे.
ती काय ट्रेन चालली बघा, तुम्हाला दिसत असेल आता स्क्रीनवरती.
हो.
तर आता मस्तपैकी साफसफाई आम्ही सर्व केलेली आहे. आता आम्ही राहिलाय तो पॅकिंगचा काम.
पप्पा, मी मावशीने बॅग.
हा बेड घेऊ ना तुझ्यासाठी. अरे बेड घेऊ, वॉशिंग मशीन घेऊ, सगळं घेऊ.
अरे बापरे.
मम्मीने भरपूर हाताने कपडे धुवले. हा अरे दुकानातून कुठेतरी जाऊ कुठेतरी.
अरे गरम करायला लागलं आम्हाला, भरपूर काम केलं ना आम्ही.
हा कारण भरपूर काम केलं ना. हा आयकिया मध्ये जाऊन. तर बघा अजून इथे आपण शिफ्ट पण नाही झालो. सानूची प्लॅनिंग पण चालू झाली. हा इथे जायचं आम्हाला, ते करायचं आहे.
हे करायचं आहे, ते करायचं आहे. आम्ही जसं एक्सायटेड ती डबल एक्सायटेड की मी हे घेणार ते घेणार, सगळी गोष्टी करूया.
हा तर आता उद्यापासून आम्ही पॅकिंगला सुरुवात करणार आहोत घरातली.
हा, पण आज आपल्याला मसाले रेडी करायचे आहेत,
हा नवीन मसाले सुद्धा आज तयार करायचे आहेत.
म्हणून आम्ही विचार केला पहिले आपण नवीन घराचं सगळं सफाई करून येऊया, मग घरी येऊया, मसाले रोस्ट वगैरे करूया.
हा
उद्या आपला नवीन मसाला रेडी होईल.
हा
मग कसं आहे, मग पॅकिंग बिकिंग करून मग आपण ह्या घराची जी काय असेल ती सुरुवात करूया नवीन सगळं.
बरोबर. तर चला आता घरी जाऊया. रात्रीचे आता वाजलेत 1 आणि आम्ही आता मसाला बनवतोय. सानू टीव्ही बघते कारण ती आमच्याशिवाय झोपत नाही. लिचू पण इथे काय ना काय खाते.
आणि उद्या सुट्टी पण आहे ना उद्या.
उद्या सुट्टी आहे ना.
हो बापरे, आणि गरमी स्टार्ट झाली आहे, पण खिडकी सगळी उघडली आहे, काहीच ऑप्शन नाही.
आणि आता आम्ही बनवतो मसाला. धुवा धुवा दिसत असेल बघा. हा लेन्सवरती काहीतरी लागलेला. आणि आता आम्ही मसाले बनवतोय. 100 किलो नवीन मसाला तयार होते, एकदम फ्रेश मसाला. आज आहे शनिवार, उद्या आहे रविवार. रविवारी नवीन मसाला तयार होणार आहे. तर ज्याला कोणालाही हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकता.
हो, एकदम हायजीन सोबत,
किती ओरडते सर लिचू? काय ना हा गप आता. हा काय बोलते सर स्नेहा?
आपली हायजीन सोबत, प्युरिटी सोबत आणि प्रेमासोबत. म्हणजे माझ्या हाताचं प्रेम मी इथे टाकते.
हा
जसं आम्ही जेवतो तुमच्यासाठी मी नेहमी प्रयत्न करते की बेस्टच्या बेस्ट मसाला आपण नेहमी प्रमाणे बनला पाहिजे.
हा
नेहमी एकच प्रमाणे बनतो, असं काय कधी काय चेंजेस नाही होत की कलर बदललाय, टेस्ट बदललेला आहे.
हा बरोबर.
बघा हायजीन तर आहे, प्युरिटी पण 100% आहे, क्वालिटी पण एक नंबर आहे.
तुम्ही आता आमच्याकडनं मसाला, तुम्ही आमच्याकडनं आता मसाला घ्या, मग त्यानंतर 1 वर्षानंतर घ्या, तुम्हाला तीच टेस्ट मिळणार, तुम्हाला काही चेंजेस नाही होणार.
आणि जर तुम्ही सील पॅक ठेवला असेल मसाला, समजा आत्ता घेतला 7-8 महिन्यानंतर ओपन करताय तरी ॲज it is राहणार, काही फरक पडणार नाही टेस्टला.
हा फक्त मसाल्याला आपली हवा नाही लागली पाहिजे.
हवं सील पॅक, तेच तर बोलले मी.
हा
तर आता अजून आम्हाला एक तास लागणार आहे सगळं करायला.
हा
परत उद्यापासून खूप सारे काम आहेत.
बरोबर.
काम म्हणजे थांबला नाही पाहिजे आपण.
आणखीन एक मला तुम्हाला काही सांगायचं आहे. ॲक्च्युली आपली जी ऑफरची डेट होती लास्ट जानेवारी 31 आणि आजची तारीख आहे 31. पण ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, ऑर्डर तर भरपूर आले, भरपूर आले 2 किलोच्या, पण खूप जणांनी असं पण मेसेज केलाय का दादा आम्ही बाहेर आहोत, आम्हाला प्लीज ऑफर ठेवा चालू. तुम्ही काय लिचू ऑफर चालू ठेवा, आम्हाला कोलंबी पापड हवेत ऑफर सोबत, आम्ही 2 किलो मसाला घेणार.
आणि आम्ही कसं आपण आपले
तर आता आम्ही काय ठरवलं माहिती आहे का, आपण ना ह्या 10 फेब्रुवारीपर्यंत ही ऑफर आपण ठेवूया कंटिन्यू. कारण जे कोणी जे बाहेर आहेत ना, एक ताईचा असा पण मेसेज आला होता का आम्हाला कतारला मसाला घेऊन जायचा आहे, मी 5 दिवसात 6 दिवसात येणार आहे. आणि ऑलरेडी आज स्नेहा 31 तारीख आहे, तर ऑफर संपलेली आहे.
हो,
तर ताईने सांगितलं का प्लीज बोलते चालू ठेवा, जेणेकरून आम्ही पण त्या ऑफरचा लाभ घेईन. म्हणजे कसं वर्षाचा एकदाच बोलते मी 2 किलो मसाला घेणार, मग त्याच्यावरती बोलते मला कोलंबी पापड पण मिळणार. तर आम्ही काय विचार केला, एकाच ताईला देण्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण ना 10 तारखेपर्यंत ही ऑफर चालू ठेवूया. 10 फेब्रुवारीमध्ये डायरेक्टली बंद होणार हा ऑफर. त्याच्यानंतर आम्ही नाही, आता आम्ही कारण खूप महिने झाले नुसते आम्ही चला आता 1 महिना ठेवूया, चला आता 1 महिना ठेवूया ना, असं करत करत आता किती दिवस झाले आपण ठेवली.
एक महिना झाला ना, एक्सटेंड केला आम्ही परत एक अजून 10 दिवस.
हा
का? कारण की आम्ही पण आमच्या युट्यूब फॅमिलीला तेवढंच प्रेम करतो जेवढं तुम्ही आम्हाला सपोर्ट आणि आशीर्वाद देताय.
हा बरोबर, हा
तर आमचं पण कर्तव्य आहे की तुम्ही जर बोलता तर आम्ही एक्सपेंड, एवढं पण हे नाहीये.
बरोबर. आणि मला तुम्हाला हे पण सांगायचं, असं नाही का तुम्ही आमच्याकडनं 2 किलो मसाला घेताय तर आमचा काही नाही फायदा, आमचा पण फायदा होते, तुमचा पण फायदा होते. तुम्हाला 360 रुपयाचे कोलंबी पापड फ्री मिळतात आणि 2 पैसे आम्हाला एक्स्ट्रा मिळतात.
हो, आणि आमचा फायदा.
एवढं काही हे काही नाही, तुमचा पण फायदा आमचा पण फायदा, बरोबर ना?
हो, काम करायचा टाइम होईल नाही तर.
हा, तर आता हे बघा मसाला एवढा बनवलेला आहे, अजून अजून बाकी आहेत. टोटल आम्ही ह्या स्नेहा लजीज मसाल्यामध्ये 32 मसाले यूज करतो. मग त्यानंतर आपला हा स्पेशल स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला तयार होतो.
हो, आणि नेहमी फ्रेश मसाला बनवतो, तुम्ही बघताय. आता आम्ही ट्रान्सपरन्सी सुद्धा ठेवतोय जेणेकरून तुम्हाला दिसेल की किती क्लीन किचन आहे, काही आपण ऍड करत नाहीये.
हा हा, आणि आपले मसाले केरलाचे असतात, तर सर्व केरलाचे बोलतात ना A1 क्वालिटीचे आपण मसाले आपण यूज करतो, पण तुम्हाला एकदम रिझनेबल प्राइस मध्ये आम्ही मसाले देतो, बरोबर ना?
हो बरोबर. हो,
तर आता अजून किती टाइम लागेल स्नेहा?
आता अर्धा पाऊण तास लागेल आपल्याला.
अर्धा पाऊण तास लागेल ना? तर ज्याला कोणालाही मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही 10 तारखेपर्यंत आमच्याकडनं 2 किलो मसाला ऑर्डर करू शकता.
हो हो, लिचू बघा किती
2 किलोवरती तुम्हाला मिळतील कोलंबी पापड 300 रुपयाचे फ्री.
हो, वेलची आहे, वेलची, हिरवी वेलची.
इथे काय इलायची आहे का? अच्छा अच्छा, वेलची, वेलची, हिरवी वेलची. आणि काय आला लिचू, किती ओरडते तू? हा? काय बाबू, काय आलं तुला? हा बघा कशी बघते लिचू. आणि इथे सानू, सानू तुला झोप नाही येत का?
नाही
आमच्याशिवाय झोपतच नाही. रात्रीचे बघा 1 वाजलेत.
पप्पा, तुम्ही 50 रुपीज नाही दिले.
चला हा मग सकाळी घे ना. दिले सकाळी तुला 100 रुपीज दिले, 50 नाही. फंड बॉक्स आहे ना तुझा, का हरवलास? आता तो नीट ठेव, आपल्या शिफ्टिंग विफ्टिंग करायला लागेल तेव्हा तुझा तो नीट ठेवायला लागेल. आता नाही पण 2 दिवसामध्ये स्टार्ट करायला लागेल.
तेच तेच आता ना.
हा तुला काय, तुला पण शिफ्टिंग करून घेऊन जाणार हा आम्ही, चालेल ना? येशील ना न्यू घरात, आपल्या स्वप्नातल्या घरात? चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे. काय ला, चल आता आम्ही काम करतो हा लिचू. तर अजून आपल्याला किती अर्धा तास तरी जाईल ना? अर्धा तास जाईल करेक्ट. तर चला आता मसाले सर्व भाजून झाले ना का मग नंतर तुमच्याशी बोलतो आम्ही. तर आत्ता रात्रीचे 1:30 वाजलेत आणि फायनली सर्व मसाला बघा गोणीमध्ये आम्ही पॅक करून घेतलेला आहे, 100 किलो मसाला. आणि आता आम्ही आईस्क्रीम खातो, या सर्वांनी आईस्क्रीम खायला. लिचू बघा तर आता सकाळचे उठल्यावरती डायरेक्ट मसाला बनवायला जाणार मी सकाळचे. तरी पण मी टायमिंग माझा असणार 10चा, 10 वाजेपर्यंत पोहोचणार आणि लवकर येईन मग मी मसाले बनवून. तर आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटला आपल्या नवीन घराची चावी मिळाली आणि तिथे जाऊन आम्ही मस्तपैकी साफसफाई केली. म्हणजे आम्ही साफसफाई अगोदरच का केली, कसं आहे आपण शिफ्टिंग करणार आहोत, तर शिफ्टिंग केल्यावरती थोडंसं घर चांगलं दिसायला पाहिजे, बरोबर ना?
क्लीन राहायला पाहिजे. जाताना सामान ठेवला की थोडं क्लीन असणार ना, बरं वाटते.
हा
धूळ माती थोडी डस्ट जमलेला होता, सगळं क्लीन केला.
हो.
जाळे वगैरे लावले होते, ते सगळं क्लीन केलं आम्ही.
आता आम्हाला नवीन घरासाठी आता खूप काही शॉपिंग पण करायची आहे, तर लवकर लवकर.
पहिले पॅकिंग करायची उद्या.
हा ते तर झालंच, पण ते सर्व शिफ्टिंग झाल्यावरती शॉपिंग विपिंगचे सर्व तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणार आहेत.
शॉप. हो, आता तुम्हाला बघ कंटेंट पण वेगवेगळे बघायला मिळतात ना.
आणि हा, आणि होम टूर पण देणार आहोत.
हा.
याच्यात दिसत असशील ना तू? हा, आणि होम टूर पण तुम्हाला बघायला भेटणार आहे शेवटला.
हो,
आणखीन आता बघा साफसफाई केली, मग नंतर घरी आलो. रात्रीचे आता 1:45 वाजायला आले, दीडचे पुढंच गेलं, 1:45च वाजलेले आहेत.
तेच ना.
अजूनपर्यंत आम्ही काम करतोय, म्हणजे आमचं काम काय आम्ही सोडला नाही, काम कंटिन्यू करायचं आहे.
अजून अर्धा तास आहे कामाला, घर क्लीन करायला.
अजून लादी बिदी घर बीर क्लीन करायचं आहे पुन्हा, म्हणजे 2 2:15 आरामात वाजतील.
मग आंघोळ बिंघोळ करून 2 वाजतील अजून टाइम.
तर चला आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा हा पूर्ण आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.